नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना वर्षाला छत्तीस हजार रुपये मिळणार. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी एक मोठी योजना आणली आहे. तुम्ही जर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्हाला आता आणखी एका महत्त्वाच्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. सरकारने प्रधानमंत्री किसान मानधन पेन्शन योजना ही पी एम किसान योजनेशी जोडली आहे, ज्यामुळे देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांना वयाच्या साठ वर्षानंतर दरमहा तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. म्हणजेच वर्षाला एकूण छत्तीस हजार रुपये पेन्शन मिळेल. या योजनेचे वैशिष्ट्य आणि लाभ कसा असेल तर याचा फायदा आहे दुहेरी फायदा. या योजनेचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे यासाठी शेतकऱ्यांना त्यांच्या खिशातून एकही रुपया भरावा लागणार नाही. पेन्शनसाठी लागणारे मासिक योगदान थेट पी एम किसान योजनेच्या वार्षिक सहा हजार रुपयाच्या निधीतून कापले जाईल. यामुळे शेतकऱ्यांना पेन्शन आणि उर्वरित निधी असा दुहेरी फायदा मिळेल. यासाठी पात्रता आहे, या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांचे वय अठरा ते चाळीस वर्षाच्या दरम्यान असावे. एकदा नोंदणी झाल्या केल्यानंतर साठ वर्ष पूर्ण झाल्यावर त्यांना पेन्शन मिळणे सुरू होईल. पेन्शन I D कशी असेल तर अर्ज केल्यानंतर शेतकऱ्याला एक विशेष पेन्शन I D number दिला जाईल, जो पुढील सर्व कामासाठी उपयुक्त ठरेल. अर्ज करण्याची प्रक्रिया आहे, या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही अतिरिक्त कागदपत्राची आवश्यकता नाही. फक्त काही मूलभूत कागदपत्रे घेऊन जवळच्या सार्वजनिक सेवा केंद्रात सी एस सी जावे लागेल. आवश्यक कागदपत्रे आहे आधार कार्ड, बँक पासबुक, जमिनीशी संबंधित कागदपत्रे आणि पासपोर्ट आकाराचा फोटो. तर नोंदणी कशी करायची आहे तर सी एस सी ऑपरेटर तुमच्या कागदपत्राच्या मदतीने ऑनलाईन फॉर्म भरेल आणि ॲटो डेबिट फॉर्म देखील भरला जाईल. या फॉर्ममुळे मासिक योगदान रक्कम तुमच्या बँक खात्यातून आपोआप कापली जाईल. ही योजना शेतकऱ्यांच्या वृद्धापकाळा वृद्धापकाळासाठी आर्थिक सुरक्षितता प्रदान करेल. त्यामुळे सर्व पात्र शेतकऱ्यांची शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.